ऐका ऐका, आजची बातमी ऐका.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शेती विश्वातील 25 अशा धडकेबाज बातम्या ज्या प्रत्येक शेतकऱ्यांना माहिती असायला हव्यात. कापसाचे भाव वाढणार की पडणार, कांदा निर्यात बंदीचे काय झाले आणि पीएम किसानचे पैसे कधी येणार, सगळं काही डिटेलमध्ये सुपरफास्ट. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूया आजच्या सुपरफास्ट शेती बातम्या. सुरुवात करूया कापसापासून. सध्या महाराष्ट्रात कापसाला सरासरी 6800 ते 7200 रुपये प्रति क्विंटल भाव मिळत आहे. अकोल्याच्या बाजारात काही ठिकाणी 8000 रुपयापर्यंत भाव गेलाय, पण आवक वाढल्याने भावात थोडीशी दबाव दिसत आहे. केंद्र सरकारने कांदा निर्यातीवरील 20% शुल्क 1 एप्रिल 2025 पासून पूर्णपणे काढण्याचा निर्णय घेतला आहे. याचा भविष्यात कांदा उत्पादकांना मोठा फायदा होणार, पण सध्या लासलगाव मार्केटमध्ये लाल कांद्याचे भाव थोडे पडले आहेत. पीएम किसान योजनेची रक्कम 6000 रुपयावरून 9000 रुपयापर्यंत करण्याची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. येत्या अर्थसंकल्पात सरकारवर यावर मोठा निर्णय घेण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता लवकरच जमा होण्याची चिन्हे आहेत. ज्या शेतकऱ्यांचे KYC बाकी आहे त्यांनी तातडीने करून घेण्याचे आवाहन कृषी विभागाने केले आहे. नाशिक आणि सांगली पट्ट्यात ढगाळ वातावरणामुळे द्राक्ष बागावर रोगांचा प्रादुर्भाव होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. कृषी तज्ज्ञांनी शेतकऱ्यांना वेळीच फवारणी करण्याचा सल्ला दिला आहे. कोकणात काही ठिकाणी अवकाळी पाऊस आणि ढगाळ हवामानामुळे मोहर गळण्याचे प्रमाण वाढले आहे. यामुळे यावर्षी आंब्याचे उत्पादन घटण्याची भीती शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जात आहे. खतासाठी चीनवर अवलंबून न राहता भारताने इतर देशाकडून खत आयात वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे ऐन हंगामात खताचा तुटवडा जाणवणार नाही. पारंपरिक युरियापेक्षा नॅनो युरियाला शेतकऱ्यांची पसंती मिळत आहे. नॅनो डीएपीच्या उत्पादनातही वाढ केली आहे, ज्यामुळे वाहतूक खर्च वाचणार आहे. राज्यात तुरीचे पीक सध्या शेंगा भरण्याच्या अवस्थेत आहे, पण काही भागात मर रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत असल्याने शेतकऱ्यांनी कृषी विद्यापीठाचा सल्ला घ्यावा. यंदा थंडी चांगली असल्याने रब्बी हरभऱ्याची पेरणी क्षेत्र वाढले आहे. मराठवाडा आणि विदर्भात हरभऱ्यासाठी पोषक वातावरण असल्याने बंपर उत्पादन होण्याची अपेक्षा आहे. सोयाबीनचे दर अजूनही 4500 ते 4800च्या दरम्यान रेंगाळत आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन पेंडाची मागणी कमी असल्याने दरात मोठी तेजी दिसत नाहीये. खाजगी दूध संघांनी दुधाचे दर कमी केल्याने दूध उत्पादक शेतकरी आक्रमक झाले आहेत. सरकारने दुधाला प्रति लिटर 5 रुपये अनुदान वेळेवर द्यावे अशी मागणी जोर धरू लागली आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची अग्रिम रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. ज्यांना अजूनही मेसेज आला नाही त्यांनी आपल्या बँकेत जाऊन एकदा तरी चेक करावे. कुसुम योजनेअंतर्गत सौर कृषी पंपासाठी नवीन अर्ज स्वीकारणे सुरू झाले आहे. महावितरणाच्या वेबसाईटवर जाऊन शेतकरी 10% हिश्श्यावरच सोलर पंप मिळवू शकतात.
विदर्भातील कापूस उत्पादकासाठी महत्त्वाचा असलेला यवतमाळचा टेक्स्टाईल पार्क अजूनही गती घेऊ शकलेला नाही. यामुळे स्थानिक कापसाला स्थानिक मार्केट मिळण्यात अडचण येत आहे. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी 30 जून पूर्वी पात्र शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाईल असा शब्द दिला आहे. त्यामुळे थकीत कर्ज असलेल्या शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. राज्यातील साखर कारखाने पूर्ण क्षमतेने सुरू झाले आहेत. उसाला FRP प्रमाणे दर मिळतोय का यावर साखर आयुक्त कार्यालयाचे लक्ष आहे. राज्यात 90% गव्हाची पेरणी पूर्ण झाली आहे. थंडीचा कडाका वाढल्यास गव्हाचे उत्पादन विक्रमी होऊ शकते असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. महाडीबीटी पोर्टलवर शेततळे हस्तांतरणासाठी अर्ज मागवले जात आहेत. लॉटरी पद्धतीतून शेतकऱ्यांची निवड केली जात आहे. शेतात औषध फवारणीसाठी ड्रोनचा वापर वाढण्यासाठी सरकार सबसिडी देत आहे. यामुळे मजुरांचा प्रश्न आणि वेळेची बचत दोन्ही सध्या होणार आहे. गेल्या महिन्यात पडलेले टोमॅटोचे दर आता थोडे सुधारले आहेत. बाजारात आवक नियंत्रण झाल्याने शेतकऱ्यांना चांगला भाव मिळत आहे. हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात हळद पिकावर करपा रोगाचा प्रादुर्भाव वाढला आहे. शेतकऱ्यांनी बुरशीनाशकाची फवारणी तातडीने करावी. पारंपरिक पिकांना फाट देत अनेक तरुण शेतकरी आता रेशमी शेतीकडे वळत आहे. एका एकरातून लाखाचे उत्पादन मिळत असल्याने हा ट्रेंड वाढत आहे. रानडुक्कर आणि रोही यांच्या त्रासाला कंटाळलेल्या शेतकऱ्यांसाठी तारकुंपण योजनेला गती देण्यात आली आहे. यासाठी वन विभागाकडे अर्ज करता येईल. डिजिटल सातबारा आता मोबाईलवर सहज उपलब्ध होत आहे. तसेच बाजारभाव चेक करण्यासाठी पणन ॲपचा वापर शेतकऱ्यांमध्ये वाढत आहे. तर मंडळी, या होत्या आजच्या शेती विश्वातील टॉप 25 बातम्या. यातील कोणती बातमी तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाची होती आणि हो, कापसाचा आणि सोयाबीनचा भाव तुमच्या भागात काय चालू आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा, म्हणजे इतर शेतकरी बांधवांना त्याचा अंदाज येईल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या शेतकरी ग्रुपवर नक्की शेअर करा. अशाच अचूक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शेती करा सुखाची. राम राम.